श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक 23 जुलै. श्रीराम जय राम जय जय राम. आधी श्रद्धा, मग कृती, नंतर अनुभव.
जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. आधी श्रद्धा, मग कृती, नंतर अनुभव. गुरु आज्ञेप्रमाणे वागणाऱ्याला कधीही नड येत नाही. राजाच्या राणीला दुपारी जेवायला कसे मिळेल याची काळजी नसते. तसे गुरुचा आधार आपल्याला आहे असे ठाम समजणाऱ्याला कधीही कसलीही नड असणार नाही. लांब उडी घेण्यापूर्वी चार पावले मागे जावे लागते. परिसापाशी सोने व्हायला रुप्याचे लोखंड व्हावे लागते. तसेच गुरुचा पाठीराखेपणा असून आपल्याला जी अधोगतीशी वाटते ती पुढच्या महत् कार्याची पूर्वतयारीच होय. बाप मुलाला हातावर घेऊन पोहायला शिकवीत असताना मधून मधून हात काढून घेतो, पण मुलाची खात्री असते की हा आपल्याला बुडू देणार नाही. तसाच आपल्याला सद्गुरूचा आधार आहे अशी आपण पक्की खात्री बाळगावी. आपण आजारी पडलो तर आपणच पैसे देऊन डॉक्टरवर विश्वास, श्रद्धा ठेवतो. औषधाची काही माहिती नसतानाही ते आपण घेतो. व्यवहारात जर असे आहे तर मग श्रद्धा उत्पन्न झाल्याशिवाय आपण नाम घेणार नाही असे म्हणणे काही बरोबर नाही. डॉक्टरवर विश्वास ठेवतो याचे कारण असे की आपल्याला जगायची इच्छा आहे. तसेच भगवंताच्या प्राप्तीची तळमळ असेल तर मनुष्य त्याचे नाम घेतल्याशिवाय राहणार नाही. आधी श्रद्धा, मग कृती आणि नंतर कृतीच्या फलाचा अनुभव असा व्यवहाराचा नियम आहे. परमार्थामध्ये आपण त्याच मार्गाने जावे. व्यवहारात तुम्ही एकमेकांवर जेवढी निष्ठा ठेवता तेवढी जरी भगवंतावर ठेवलीत तरी भगवंत तुम्हाला खात्रीने समाधान देईल. आगगाडीत ड्रायव्हरवर विश्वास ठेवून आपण स्वस्थ झोप घेतो, त्याचप्रमाणे भगवंतावर श्रद्धा ठेवून काळजी न करता आपण स्वस्थ राहावे. ड्रायव्हरपेक्षा भगवंत नक्कीच श्रेष्ठ आहे. परमार्थात अंधश्रद्धेची मुळीच गरज नाही, पण तिथे श्रद्धेशिवाय मात्र मुळीच चालायचे नाही.
सांगणारा कसाही असला तरी ऐकणाऱ्याची जर खरी श्रद्धा असेल तर त्या श्रद्धेनेच त्याच्या अंगी पात्रता येईल. संतांच्या सांगण्यावर पूर्ण श्रद्धा ठेवावी. अशी श्रद्धा असणे ही फार भाग्याची गोष्ट आहे. खरे म्हणजे अशी श्रद्धा ज्याला लाभली तो लवकर सुखी झाला. आज आपल्यापाशी ती नाही तर निदान आपण स्वतःशी प्रामाणिक बनूया. आधी पुष्कळ चिकित्सा करून आपले ध्येय ठरवावे, पण एकदा ते ठरले की मग निश्चयाने आणि श्रद्धेने त्याच्या साधनात राहावे. आपण परमात्म्याजवळ मागावे की तू वाटेल त्या स्थितीत मला ठेव, पण माझे समाधान भंगू देऊ नकोस. माझा मीपणा काढून टाक, तुझा विसर पडू देऊ नकोस. मला अमुक एक तुझ्याजवळ मागावे अशी इच्छाच होऊ देऊ नकोस. नामामध्ये प्रेम दे आणि तुझ्या चरणी दृढ श्रद्धा सतत टिकू दे. श्रद्धेशिवाय कधी कोणाला परमार्थ साधायचा नाही. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज इथे आपल्याला सांगतायत की ज्याला गुरु आज्ञाप्रमाणे, ज्याला असं वाटतं की प्रत्येक गोष्टीत गुरु माझा पाठीराखा आहे, खरं तर त्याला कुठल्याच काळजीचं कारण उरत नाही, कारण आपल्या प्रत्येक गोष्टीची काळजी आपले गुरुच घेत असतात. हां, आता अर्थात कधीकधी ते आपली परीक्षा पाहण्यासाठी, कारण आपण येणाऱ्या परिस्थितीला कशा पद्धतीने तोंड देतोय, किती संयमाने धैर्याने ती परिस्थिती हाताळतोय आणि समाधान प्राप्त करू शकतोय, यासाठी ते आपली तयारी करून घेत असतात. पण अशा वेळी आपला मात्र विश्वास आणि श्रद्धा दृढ असायला हवी की कोणत्याही परिस्थितीत माझे गुरु माझ्यासोबतच आहेत. महाराज म्हणतात की डॉक्टरवर, गाडी चालवणाऱ्या गाडीवानावर आपण केवढा विश्वास ठेवतो, निवांत असतो. त्याहीपेक्षा विश्वास आपला खरं तर भगवंतावर हवा, कारण तो हर प्रकारे आपली काळजी घेत असतो, आपल्याला सांभाळत असतो. पण आपली तेवढी श्रद्धा आणि निष्ठा असणं गरजेचं आहे. पण त्यासाठी अर्थातच भगवंताची तळमळ आपल्या ठाई निर्माण होणं खूप गरजेचं आहे. आणि अशा वेळीस आपण आपल्या गुरुच्या आज्ञेला प्रमाण मानून त्यांनी आपल्याला जे साधन करायला दिलंय ते सातत्याने करणंही आवश्यक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे श्रद्धा उत्पन्न झाल्यावर कृती करू असं न करता प्रथम श्रद्धेने कृती करावी आणि नंतर त्याच्या फलाची जी अनुभूती आहे ती घ्यावी. परमेश्वरावर नितांत श्रद्धा ठेवावी, कुठलीही काळजी न करावी. आणि परमेश्वराजवळ जर मागायचंच झालं तर हेच मागावं की माझं समाधान प्रत्येक गोष्टीत टिकू दे.
तुला सोडून मला कुठलीही इच्छा माझ्या मनात उत्पन्न होऊ देऊ नकोस आणि तू जे देशील त्यातच मी समाधानी राहीन, आनंदी राहीन, एवढंच मला लाभू दे. आणि म्हणूनच आपण अशी श्रद्धा ठेवून आपलं नामस्मरण, आपलं साधन सातत्याने करत राहून आपल्या भगवंताची प्राप्ती करून घेऊ. ही सदिच्छा आपल्या गुरुचरणी आणि परमेश्वर चरणी अर्पण. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.